तर जागतिक महिला दिन संपन्न होत असताना आपण पारनेर तालुक्यातील अळकुटी गावामध्ये या ठिकाणी आहे. माझ्या पाठीमागच्या बाजूला तुम्ही पाहू शकतात की शेतकऱ्याच्या पाचीला पुंजलेला दुष्काळ आणि बाजार नसलेला कांदा या ठिकाणी कांद्याच्या शेतामध्ये आपण या ठिकाणी आहे. अगदीच महिला अगदी उत्तुंग भरारी घेऊन पाहत आहेत, पण ग्रामीण भागामधल्या महिला अजूनही 200 ते 250 रुपयावर रोजावरती या ठिकाणी काम करतात आहे. याच पार्श्वभूमीवरती जागतिक महिला दिनाच्या निमित्त आपण महिलांशी त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
आज 8 मार्च या महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना शुभेच्छा देते की आज ज्या मोठ्या महिला झालेल्या आहेत, सावित्रीबाई फुले असेल, किरण बेदी असतील किंवा अनेक महिला आहेत ज्या डॉक्टर किंवा पायलट हे ते झालेले आहेत, त्या महिलांमुळे आज आम्हालाही अभिमान आहे की आज त्यांच्यामुळे आम्ही 50% आरक्षण मिळाल्यामुळे आम्ही आज अभिमानाने जगतो आहे. कमीत कमी 200 रुपये रोजानी तरी काम करून अभिमानाने जगत आहेत. आणि मला महिलांचा अभिमान वाटतो की आज पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन त्या महिला काम करून आज आपलं घर सांभाळू शकतात. मला 2 मुली आहेत आणि मला त्यांचा अभिमान आहे की मी स्त्री जन्माचं स्वागत करते, करीन आणि इथून पुढेही करत राहीन, कारण मला महिलांचा अभिमान आहे. आणि एक महिला स्त्री की जिच्यामुळे 2 घरांना वारस मिळतो. मुलगी ही याची भविष्याची पंक्ती आहे, कारण ती 2 घरांना जोडते. हे काम की फक्त आणि फक्त स्त्रीच करू शकते. म्हणून मला आज असं म्हणावंसं वाटतं की महिला दिनानिमित्त मी सर्व ज्या पुढे गेलेल्या महिला आहे त्यांचं मी अभिनंदन करते.
जागतिक महिला निमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. खांद्याला खांदा लावून आम्ही महिला पुरुषांबरोबर काम करीत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. एक मुलगी 2 घरांचं नाव मोठं करत असते.
आज जागतिक महिला दिन आहे. या जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना आज हार्दिक शुभेच्छा. आम्ही सावित्रीबाई, किरण बेदी यांचा आदर्श घेऊन पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करीत आहे. एक मुलगी 2 घरांचं नाव मोठं करीत आहे. समाजामध्ये तिला नेहमी सन्मान मिळाला पाहिजे अशी आमची सर्व महिलांची नेहमी अपेक्षा असते. आणि पुन्हा एकदा महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा देते.
आणि सर्व शेतकरी बांधवाच्या महिला इथं शेतात काम करत आहे. सर्व महिलांना बचत गटामुळं आर्थिक मदत होत आहे आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळं सर्व आम्हाला शिक्षणाची माहिती मिळाली, यांच्यामुळं आमचं शिक्षण झालं. त्याला खांदा लावून आज आम्ही लढतो आहे, प्रगती करतो आहे. दुष्काळाचं सावट पसरलेलं आहे, तरी सर्व महिला अगदी ताकद लावून काम करत आहे, त्यामुळे महिलांचं अभिनंदन करते.
पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्व काही व्यवस्थित घर सांभाळती. महिला कुटुंबात असेल तर पूर्णपणे एक घर मोठं करती आणि संसारामध्ये महिलेचा पण खूप मोठा वाटा असतो. एक महिला एक मोठं घर आणि एक मुलगी जर असेल तर ही दोन्ही घरांना खूप मोठं करते. दोन्ही आणि मुलीला खूप महत्त्व आहे. आणि सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी जी शिक्षणाची सोय केली ती त्यामुळे महिला खूप पुढे गेल्या. आणि आज आत्ता जर महिला पुढे असतील तर ते सावित्रीबाई फुलेंमुळेच पुढे आलेले आहेत आणि अशाच पुढे जात राहू. आज एक मुलगी वैमानिकसुद्धा होऊ शकते आणि सर्व काही ठिकाणी जास्त करून महिलांचीच कर्तबगारी आहे. इथून पुढे पण महिलांना पूर्णपणे सर्वांनी पाठिंबा द्यावा, पुढे न्यावे. सन्मान आणि सर्व सर्व कुटुंबियांनी सर्वांना मुलींना ज्यावेळेस आपण सून म्हणून घरामध्ये आणतो तेव्हा सर्वांनी मुलीप्रमाणे सांभाळावं, म्हणजे त्यांचा पण आदर सत्कार व्हावा. हीच जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.